पंचाहत्तरी पूर्ण झाल्यावर मोदींची निवृत्ती आहे. तसंच अडवाणींना कोंडून मोदी पंतप्रधान झाले, संजय राऊतांनी मोदींवर हा आरोप केलेला आहे.
स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केला आहे त्यांच्या पक्षात की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर सत्तेच्या पदावर कोणी राहू नये, हा त्यांचा नियम आहे. आणि तो लालकृष्ण अडवाणींसह मुरली मनोहर जोशींसह अनेक प्रमुख नेत्यांना लागू केला. मग या नियमाच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्या नियमाची मान्यता होती आणि त्यासाठीच ते चर्चा करण्यासाठी गेले. सतरा सप्टेंबरला नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतायत आणि त्यांनीच केलेल्या नियमानुसार त्यांना निवृत्त व्हावं लागतंय. अयोध्येचं अख्खं आंदोलन जे राम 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 जे आता करताय, राम ते राष्ट्र, बरं का, त्या राम ते राष्ट्रामधला जो राम आहे राजकारणात आलेला तो लालकृष्ण अडवाणींमुळे आला आणि म्हणून या देशातली जनता ही राममय झाली. त्यांचा हक्क असताना पंतप्रधान पदाचा, फार तर राष्ट्रपती पदाचा, शहाजहानप्रमाणे म्हणजे मोगली संस्कृतीप्रमाणे त्यांना एक प्रकारे बंदिवान आणि बेदखल केलं सत्तेवरून आणि हे झाले स्वतः. तेव्हा आम्ही विचारलं ही मोगली संस्कृती आहे म्हणून, तेव्हा तेव्हा आम्ही तेव्हा आम्ही देवेंद्रजींना विचारलं का ही मोगली संस्कृती म्हणून, ही राजकारण आहे, तुम्ही राजकारण केलं.